घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये ओवीला ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी ऐश्वर्याने जे कारस्थान रचलंय त्याच्यावरती मात करत एक आई आपल्या मुलीसाठी आता इकडे धावत धावत आगीमधून ओवीला वाचवून ऐश्वर्याचा खरा चेहरा कसा समोर आणणार पाहू. इकडे ज्या वेळेला ओवी फाईल घेऊन चाललेली असते, जानकी ती फाईल तिच्या हातातून घेते आणि कोणी तुला सांगितलं हे सगळं करायला, बोल लवकर, ही फाईल का घेऊन तू चाललेली आहेस? यावरती ओवी सांगते काही नाही, सहज. यावरती जानकी चिडते आणि खोटं बोलू नकोस, ही फाईल तुला कुणी आणायला सांगितली? यावरती ती सांगते क्यूटू. त्यावरती जानकी सांगते कोण क्यूटू? यावरती मग आता ती सांगायला लागते क्यूटू ना मला एक माझे एक टॉय आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे तो बघ तो बघ क्यूटू, तिकडून आता खिडकीतून ती पाहते आहे. असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते क्यूटू? यावरती ती सांगते हो, क्यूटू मला सांगते की हे आण ते आण, तसंच मी सगळं आणायला जाते. यावरती जानकीला जबरदस्त धक्का बसतो आणि त्यावरती जानकी म्हणते कुठं आहे क्यूटू? जानकीला खरं तर खिडकीमधला क्यूटू दिसत नाही आणि त्यानंतर ती म्हणते तू खोटं बोलतेस, खिडकीत तर कोणीच नाही आहे. यावरती ओवी सांगते तू बाहेर चल, बाहेर आहे क्यूटू. मग धावत पळत जानकी येते आणि ए थांब थांब असं म्हणत आता इकडे ती आता त्या क्यूटूला थांबवते. तोपर्यंत इकडे आता आई नाना सगळ्यांनी बाहेर या असं म्हणत ती सगळ्यांना बाहेर बोलवते आणि हे बघा काय आहे. यावरती आता नाना म्हणतात कोण आहे हा? यावरती आता इकडे जानकी सांगते हा नाही, ही क्यूटू आहे. असं म्हणत तिच्या आता तोंडावरचा तो मुखवटा काढण्यासाठी ज्या वेळेला जानकी जाते त्यावेळेला ऐश्वर्या आपल्याला वेगळीकडेच दिसते आणि क्यूटूच्या वेशामध्ये असलेला ऋषिकेश दिसतो आणि जानकी सुद्धा गडबडते, ऋषिकेश तुम्ही तुम्ही इकडे काय करताय? यावरती ऋषिकेश म्हणतो जानकी तू पण ना माझा सगळा सगळा प्लॅन हा तू फ्लॉप केलास. अगं ओवीला सरप्राईज देण्यासाठी मी हे सगळं केलं होतं, पण तू माझ्या प्लॅनचे तीन तेरा वाजवून टाकलेस. असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगायला लागते पण तुम्ही काय या वेशामध्ये? यावरती आता ऋषिकेश सांगायला लागतो खरं सांगू तर तुझं आणि आता इकडे ओवीचं हे रोजचं काही जे भांडण चालू होतं ना ते मला काही बघवलं नाही. तुझ्यामुळे तिचं टॉय तुटलं आणि त्यामुळे ती खूप अस्वस्थ होती ना, आणि म्हणून मी विचार केला की आपणच क्यूटू बनून जाऊया आणि क्यूटू बनून तिला आता या सगळ्यामध्ये हे गिफ्ट देऊया. हे बघ ओवी, मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलं आहे. यावरती ओवी खूपच खुश होते आणि टॉईज, हे सगळे टॉईज तू मला आणलेस असं आता ती म्हणायला लागते. यावरती जानकी म्हणते मग ऋषिकेश तुम्ही ही फाईल का ओवीला आणायला सांगितलीत? यावरती ऋषिकेश म्हणतो मी मी का ओवीला ही फाईल आणायला सांगेन? जानकी तू काय बोलतेस? यावरती जानकी म्हणते, हे काय अहो, ही फाईल घेऊन ती आता क्युटूला द्यायला निघाली होती. यावरती ऋषिकेश म्हणतो, अगं मी आत्ता हे सगळं पाहिलं की ओवीला ते विमान आलं होतं ना ज्या बॉक्समधून, त्या बॉक्समधलं ते विमानावरती फोटो होता त्या बॉक्सवरती क्युटूचा, असं ह्या टेडीचा, म्हणून मी टॉय शॉपमध्ये गेलो, हे टेडीचं कॉस्ट्युम घेतला आणि मी इकडे आलो घालून. अगं बाकी मला काही माहीत नाहीये, मी तर हा पहिल्यांदाच क्युटू बनलोय की. असं म्हटल्यावरती मग आता जानकी म्हणते, ओवी मग तुला कुणी हे सगळं करायला सांगितलेलं? यावरती ओवी सांगते क्युटूनी. मग जानकी म्हणते, पण बाबा तर सांगतायत त्यांनी तुला असं काही करायलाच सांगितलेलं नाहीये. यावरती आता ओवी गडबडते आणि ती आठवते की या सगळ्यामध्ये आता क्युटूने आपल्याला सांगितलेलं असतं की अजूनही गेम बाकी आहे, त्यामुळे कुणाला काही खरं सांगायचं नाही. त्यावरती ती सांगते, आई मला तुझ्याशी काही बोलायचं नाही आणि बाबा खूप खूप thank you या गिफ्टसाठी. असं म्हणत ओवी आता बाबांना मिठी मारते. पण जानकीला या सत्याचा सगळा शोध घ्यायचा असतो की नक्की ओवीने हे कुणाच्या सांगण्यावरून केलंय, म्हणून आता ती या सगळ्यामध्ये तिला विचारतीये विचारतीये पण ओवी ताकास तूर लागू देत नाही आणि या सगळ्यामध्ये ती आता thank you म्हणून तिकडून निघून जाते. तोपर्यंत ऐश्वर्या तिकडे येते आणि अरे बापरे, हा तर सगळा प्लॅनच फ्लॉप झाला असं म्हणत ऐश्वर्या चांगलीच गडबडलेली असते. ज्या वेळेला ऐश्वर्या बाजूला उभी असते आणि त्याच वेळेला जानकीला संशय येतो, काहीतरी हे आता गौड बंगाल आहे, म्हणजे ही ओवी आपल्याशी खोटं बोलती आहे. हे सगळं चालू असताना विक्रांत आता इकडे शरूचे पाय दाबत असतो आणि सांगतो, घ्या घ्या मॅडम, जितकी काही तुम्हाला आमच्याकडून सेवा करून घेता येईल तितकी सेवा तुम्ही करून घ्या बरं का. यावरती आता इकडे फोन येतो सौमित्राचा आणि अवंतिकाचा. सौमित्र म्हणतो, काय बहिणाबाई कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणत दोघं जण खूप खुश होतात आणि त्यावरती अवंतिका सांगायला लागते, खरंच आता मी मामी होणार आहे, मला इतका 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 आनंद झालाय म्हणून सांगू शरुवंश या सगळ्यामध्ये आता आम्ही दोघंही खूप खुश आहोत. यावरती मग आता सौमित्र म्हणतो, मामी मी मामा आहे पहिला, मामी मी काही नाही, मामा पहिला असतो. यावरती ती सांगते काही नाही असं म्हणत दोघांची आता गप्पा टप्पा चालू असताना अचानकपणे अवंतिकामधली वकील जागी होते आणि ती आता शर्वरीला म्हणते, शर्वरी वंस अहो मागच्या वेळेला आम्ही तिकडे होतो तेव्हा दोन ते तीन वेळेला तुमच्या टेस्ट झाल्या, त्या तर टेस्ट म्हणजे त्या टेस्टमध्ये काही व्यवस्थित हे नव्हतं आलं, म्हणजे त्या तर टेस्ट एकदम निगेटिव्ह टाईप होत्या, मग अचानकपणे असं काय घडलं, हा मिरॅकल कसा घडला असं म्हणत तिला संशय आलेला असतो. त्यावरती किंवा ती सहज बोलत असते. त्यावरती शर्वरी मात्र चपापते आणि अवंतिका तू इकडे मला कॉंग्रॅच्युलेशन्स करण्यासाठी फोन केलेला आहेस की माझी वकिली तपासणी करायला? अगं मी आई होणार आहे इतकं काही पुरेसं नाही आहे का? तुझ्याकडचा वकील तुझ्याकडेच ठेव. यावरती आता इकडे अवंतिका म्हणते, सॉरी वंस, म्हणजे आता अवंतिकाताई सॉरी, म्हणजे मी तुम्हाला असं मला हर्ट करायचं नव्हतं, तुम्ही जर का हर्ट झाला असाल तर खरंच मला माफ करा. यावरती आता इकडे विक्रांत फोन घेतो आणि अवंतिका वहिनी तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, कारण ना ह्या प्रेग्नन्सीमध्ये असे मूड स्विंग्स होतात ना आणि त्यामुळे ती अशी चिडचिड करत आहे, तुम्ही नका हे करू, असं म्हणत तो फोन ठेवतो. पण इकडे अवंतिकाला जरा संशय येतो आणि ती सौमित्राला म्हणते, हे काय आहे, असं का चिडलं त्या माझ्यावरती? इकडे तोपर्यंत आता ऋषिकेश जानकीला सांगत असतो, जानकी तू माझ्यावरती का रागवलेली आहेस, तुला माझा का राग आलाय? यावरती जानकी म्हणते, रागाचा प्रश्न नाहीये हो, मला काही गोष्टी खटकतायत. त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, गोष्टी खटकतायत? कसल्या गोष्टी, काय झालंय असं? यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, हे बघा तुम्ही क्यूटू म्हणून पहिल्यांदाच आपल्या ओवीला भेटलात ना? यावरती तो म्हणतो, हो मी क्यूटू बनून पहिल्यांदाच ओवीला भेटलो. मग त्यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, मग तुम्ही मला सांगा, तुम्ही जर का पहिल्यांदा ओवीला भेटलात तर ओवी का सांगत होती की तुम्ही तिला टास्क द्यायचा, तुम्ही तिला फाईल आणायला सांगायची, म्हणजे कोणीतरी वेगळं आहे जे आपल्या ओवीला ऑपरेट करते. तुम्हाला कळतंय का ऋषिकेश? ऋषिकेश म्हणतो बरोबर आहे, ती ज्या पद्धतीने बोलत होती ना म्हणजे याआधी ती क्यूटूला भेटलेली आहे. यावरती जानकी म्हणते, मला खूप भीती वाटते ओम ऋषिकेश, काहीही गडबड झाली ना आणि ओवीला कोणी काही त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर? नाही नाही, मला या सगळ्यामध्ये खूपच टेन्शन आलंय, असं म्हणत आता इकडे जानकी ऋषिकेशला बोलत असते. पण ऋषिकेश त्यावेळेला विचार करतो, आपण एक काम करूया, आपण ओवीसोबत बोलूया आणि जे काही आहे ते क्लिअर करून टाकूया. असं म्हटल्यावरती मग आता दोघंजणं ज्या वेळेला ओवीसोबत बोलायला येत असतात त्याच्या आधीच ऐश्वर्या आपली बाजू सेव्ह करण्यासाठी ओवीकडे येते आणि ओवी काय ग, तुला तुझं गिफ्ट मिळालं ना? यावरती ओवी सांगते, हो ऐश्वर्या ऐश्वर्या काकी. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या सांगते की हे बघ, मी तुला हे आता सत्य सांगितलेलं आहे किंवा मी तुला या सगळ्यामध्ये आता ह्या क्यूटूचं सत्य सांगितलं, क्यूटूबद्दल मी तुला काही बोलले, हे जर का बाकी कोणाला कळलं तर उगाचच माझ्यावरती संशय येईल बरं का, आणि त्यामुळे त्यामुळे असं काही करू नकोस की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे आता माझ्यावरती संशय येईल. मी तुला हे सगळं सांगितलंय हे तू कुणाला बोलू नको, मॅथ्सबद्दल कुणाला बोलू नको, किंवा या सगळ्यामध्ये आता क्यूटूने काय काय सांगितलं हे सुद्धा सांगू नको, नाहीतर तुझं सिक्रेट सिक्रेट राहणार नाही आणि तुला मॅथ्समध्ये आता इकडे मार्क चांगले मिळणार नाहीयेत. असं म्हटल्यावरती मग मात्र ओवी सांगते, हो ऐश्वर्या आंटी तू काळजी करू नकोस, मी काहीही करून कुणालाही हे सांगणार नाही. तोपर्यंत तिकडून आता मागून ऋषिकेश आणि आता जानकी येतात. दोघं जण आल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, बाय ओवी मी निघते. यावरती आता इकडे जानकी म्हणते, काय ग कुठे चाललीस तू? यावरती ऐश्वर्या म्हणते, मी काही तुला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला बिलकुल बांधील नाहीये.
माझं काम होतं, मी सहज ओवीसोबत बोलायला आले होते, ओवीसोबत बोलले आणि आता निघते, असं म्हणत ऐश्वर्या निघून जाते. ऐश्वर्या निघून गेल्यावर मग आता जानकी सांगायला लागते, ऐक ना ओवी, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, सांग ना काय बोलत होती ऐश्वर्या आंटी? यावरती ती म्हणते, मला तुझ्याशी अजिबात बोलायचं नाहीये. त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, हे बघ बाळा, अगं आईला तुझी काळजी वाटणं साहजिकच आहे ना, आई तुझ्यावरती जीवापाड प्रेम करते आणि तिला ही काळजी वाटणं बिलकुल साहजिक आहे, असं आता तू वेड्यासारखं करू नकोस. यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, कसं आहे ना ओवी, म्हणजे आत्तापर्यंत तू माझी मुलगी आहेस आणि या सगळ्यामध्ये आता तू क्यूटूवरती जास्त प्रेम करायला लागलेस का? म्हणजे आईची काळजी तुला कळत नाहीये का? आईसाठी सगळ्यात मोठं गिफ्ट असतं ते म्हणजे तिचं मूल. तुला तो क्यूटू गिफ्ट देतो म्हणून तो तुला क्यूट वाटत असेल कदाचित, पण खरं सांगू का तर मला तुझी खूप भीती वाटते. तुला जर कुणी पळवून नेलं तर, तुला जर कुणी या सगळ्यामध्ये आता त्रास दिला तर, ही भीती मला सतत वाटत असते आणि म्हणून मला तुझी काळजी वाटते. अगं ना, ज्या लोकांना आई नसते ना त्याच लोकांना आईची किंमत कळते. तुला आई आहे म्हणून तुला कदाचित आईची किंमत कळत नाहीये, असं म्हणत जानकीच्या डोळ्यात टचकन पाणी येतं आणि मग ओवी सुद्धा रडायला लागते. बाबा सांगा ना, बाबा सांगा ना आईला की तू रडू नकोस म्हणून, असं म्हणत ओवी आता ऋषिकेशला समजवायला लागते. ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघ ओवी, तुझ्या आईला तेव्हाच बरं वाटेल जेव्हा तू सगळं खरं खरं सांगशील. तू सांग बरं खरं, तो क्यूटू तुला कुठे भेटायचा, तो क्यूटू तुला काय सांगायचा, या सगळ्या गोष्टी जोपर्यंत तू आम्हाला सांगत नाहीस तोपर्यंत आम्हाला सगळं समजणार तरी कसं, तू सांग बरं बाळा. असं म्हटल्यावरती मग मात्र ओवी आता सांगायला लागते की मी क्यूटू सोबत बोलते, क्यूटूच मला हे सगळे टास्क देतो. असं म्हटल्यावरती ओवी म्हण ओवीला जानकी म्हणते, टास्क कसले टास्क, तू सांग बरं मला. त्यावरती ओवी सांगायला लागते, काही नाही, म्हणजे आता असेच छोटे मोठे काही टास्क असतात जे मला क्यूटू देत असतो. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे जानकी म्हणते, तू मला एक गोष्ट सांग ओवी, अगं या सगळ्यामध्ये तुला हे टास्क ज्या वेळेला क्यूटू देतो ना त्यावेळेला तो तुला भेटतो कसा, तो तुला कुठून टास्क देतो? यावरती ओवीचा नाईलाज होतो आणि ओवी सांगायला लागते, क्यूटू ना क्यूटू मला टास्क देतो ते म्हणजे मोबाईलवरून. यावरती जानकी म्हणते, मोबाईलवरून? अगं तुला मोबाईलवरून टास्क देत असताना क्यूटू तुला मोबाईल माझ्या मोबाईलवरती फोन करतो, बाबांच्या मोबाईलवरती फोन करतो की आजीच्या मोबाईलवरती? यावरती आता इकडे ओवी गडबडते आणि ओवी सांगायला लागते, नाही, क्यूटूने मला एक फोन दिलेला आहे आणि त्या फोनवरतीच तो मला कॉल करतो. असं म्हटल्यावरती मग आता जानकी म्हणते, काय तुला फोन दिलाय, तुझा पर्सनल फोन? यावरती ओवी सांगते, हो माझा पर्सनल फोन आहे आणि याच पर्सनल फोनवरती आता इकडे क्यूटूचा कॉल येतो. आता मात्र जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते, कुठे आहे तुझा पर्सनल फोन, तू मला दाखव बरं. मग आता ओवीने कुंडीच्या खाली ठेवलेला पर्सनल फोन ती आता दाखवण्यासाठी येते. ऐश्वर्या गडबडते. हे दोघं जण हिला आता गोड गोड बोलून घोळामध्ये घेतील आणि घोळामध्ये घेऊन आता या सगळ्यामध्ये हिला आता ते क-, काहीही करायला लावू शकतात आणि त्यामुळे त्यामुळे आता मात्र मला या सगळ्यामध्ये काहीतरी करायला पाहिजे. काय करू काय करू? या ओवीने जर का फोनचं सत्य सांगितलं आणि फोन जर का ह्यांच्या हाती लागला तर माझं बिंग फुटेल आणि मग मात्र मला काही करता येणार नाही. त्यावरती ओवी सांगते, मी त्याच्याशी फोनवरती बोलते, त्याने मला ज्या वेळेला गिफ्ट दिले तेव्हासुद्धा त्याने मला हा फोन दिला होता. जानकी म्हणते, चल दाखव. मग कुंडीच्या मागे लपवलेला फोन दाखवण्यासाठी ज्या ओवी आता तिकडून निघून जाते तोचपर्यंत इकडे त्या ऐश्वर्याच्या मुलीचा शर्वरीला फोन येतो. ती शर्वरीला सांगायला लागते, हॅलो, तुमचं बाळ सुखरूप आहे, पण तुम्ही माझ्या पैशाची सोय काही केलेली नाहीये. शर्वरी म्हणते, अगं असं काय करतेस, आत्ता तर तुला दोन लाख रुपये दिलेले आहेत ना. यावरती आता इकडे ती सांगायला लागते, दोन लाख रुपये? अहो ते तर असे गेले, म्हणजे डिपॉझिट दिलं मी, अनेक सगळ्या गोष्टी असतात, डिपॉझिट आणि बाकी सगळं घेऊन घर रेंटवरती गेलं, त्यातच सगळे पैसे संपून गेले. आता मला माझ्या हेल्थसाठी, डॉक्टरांच्या चेकअपसाठी पैसे नकोत का? त्यामुळे एक लाख रुपये तुम्ही लवकरात लवकर मला आता द्यायचे आहेत. यावरती शर्वरी म्हणते, काय एक लाख रुपये? त्यावरती मग आता ती सांगायला लागते, तुम्हाला जमणार नाहीयेत का? तसं सांगा, मी डॉक्टरांकडे गेले होते, डॉक्टरांनी सांगितले की तुमच्या बाळाची वाढ एकदम व्यवस्थित होत आहे, बाळ एकदम सुदृढ आहे. मग जर का हे असं असेल तर तुम्ही मला या सगळ्यामध्ये पैसे देत नसाल तर कशी काय बाळाचं व्यवस्थितरित्या संगोपन करणार आहे मी? यावरती आता शर्वरी गडबडते आणि नाही नाही तू काळजी करू नकोस, मी बघते काहीतरी पैशाची व्यवस्था करते असं म्हटल्यावरती मग आता ती म्हणते, लवकरात लवकर बघा, मला या सगळ्यामध्ये जास्त वेळ थांबता येणार नाहीये, कारण पैसे नसतील तर माझं काम कसं काय होणार? मला या सगळ्यामध्ये आता सर्वाईव्ह करायला पैसे नकोत का? तुम्ही पैसे देणार कबूल केलं म्हणून मी तुम्हाला बाळ द्यायचं कबूल केलं होतं, तुम्ही सगळा खर्च माझा घेणार होतात ना, मग आत्ता अचानक वेळेला तुम्ही का पलटलात? यावरती शर्वरी म्हणते, हे बघ मी काही पलटलेली नाहीये, मी तुला म्हटलं ना की मी तुझी मदत करणार आहे, मी तुला पैसे देणार आहे, फक्त मला थोडासा वेळ हवा आहे, तो वेळ फक्त तू दे. यावरती ती म्हणते, वेळ असं नाहीये ना, तुम्ही लवकरात लवकर पैसे ट्रान्सफर केलेत तर बरं होईल, नाहीतर. यावरती शर्वरी म्हणते, अशी टोकाची भूमिका का घेतेस तू? हे बघ काहीही होणार नाहीये, मी तुला पैसे देणार म्हणजे देणार असं म्हणत मग मात्र शर्वरी आता इकडे पैसे देण्यासाठी तयार होते आणि त्याच वेळेला मागे विक्रांत येऊन उभा राहतो. शर्वरी सांगत असते, तू काळजी करू नकोस, मी तुला उद्याच्या उद्या पैसे घेऊन येते आणि बाकी काही मनामध्ये निगेटिव्ह विचार आणू नकोस. नेमका विक्रांत तिकडे येतो आणि विक्रांत म्हणतो, काय ग पैसे? आणि कुणाला पैसे द्यायचे आहेत? आता इकडे शरू गडबडते आणि त्यावरती आता शरू एकदम स्तब्धपणे उभी राहते. विक्रांत म्हणतो, शर्वरी अगं कुणाला पैसे द्यायचे आहेत, तू कुणासोबत बोलत होतीस? आणि त्यावरती आता इकडे शर्वरी गडबडते आणि त्यावरती आता विक्रांत म्हणतो, शरू अगं बोल, तू स्तब्ध का झालेस, तू अशी कोणत्या स्ट्रेसमध्ये आहेस, कोण तुला त्रास देतंय का? यावरती आता इकडे शर्वरी म्हणते, नाही, डॉक्टरांना डॉक्टरांकडे जायचंय ना उद्या मला चेकअपला, त्यासाठी. यावरती आता इकडे लगेचच विक्रांत म्हणायला लागतो, काय? आणि कोणते डॉक्टर असे पैसे आधी मागायला लागले आणि कोणते डॉक्टर असे म्हणतात की चेकअपला येताना पैसे घेऊन या? नाही नाही, काहीतरी गडबड आहे, तू माझ्यापासून काही सत्य लपवती आहेस का? शरू बोल ना, अगं काय झालंय? असं म्हणत विक्रांत तिची प्रेमळपणे चौकशी करतो. त्याला कळत नसतं की शर्वरी हे असं का करत आहे. आणि त्यावरती शर्वरीला तो सांगतो, कुठच्या डॉक्टरकडे चाललेली आहेस चेकअपला? ठीक आहे, चेकअपलाच जायचं आहे ना, तर मी तुझ्यासोबत उद्या डॉक्टरकडे चेकअपला येतो. आता शरूचं डोकं अजून फिरतं, तू तू कशाला माझ्यासोबत डॉक्टरांकडे चेकअपला? यावरती विक्रांत म्हणतो, असं काय करतेस, अगं मी बाळाचा बाप आहे, मी नाही चेकअपला येणार तर डॉक्टरांकडे चेकअपला येणार आहे कोण? यावरती ती सांगते, जानकी वहिनी आणि माझं बोलणं झालेलं आहे, मी जानकी वहिनीला सांगितलंय की तुम्ही आता माझ्यासोबत चेकअपला ये, मग मी आणि जानकी वहिनी जाणार आहोत, तुझी काय गरज आहे? यावरती विक्रांत म्हणतो, हो पण या सगळ्यामध्ये मी जर का आलो तर काय फरक पड असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगते, तुला यायची काहीच गरज नाहीये आणि तू काय माझ्यावरती पाळत ठेवायला लागलेस का? प्रत्येक वेळेला मी काय करते, मी कुठे जाते आणि त्याच्यामध्ये तुला आता यायची काही गरज नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता तो विचार करतो, काय नक्की झालेलं काय आहे हिला? असं म्हटल्यावरती ती निघून जाते. पण विक्रांत विचार करतो, नाही नाही, काहीतरी गडबड आहे, म्हणजे ही शर्वरी माझ्यापासून काहीतरी सत्य लपवती आहे का? आणि मी हिला काही विचारल्यावरती इतकी का कावरी बावरी झाले? नाही नाही, काहीतरी आहे, ही माझ्यापासून लपवती आहे आणि ते सत्य काय आहे हे मला शोधलंच पाहिजे. असं म्हणत विक्रांत आता विचित्रपणे ही वागणारी शर्वरी असं का वागते या गोष्टीचा विचार करत असतो. आणि शरू मात्र आपल्याच नादामध्ये आता एकदा कधी बाळ आपल्या हातात येतंय, कधी नऊ महिने पूर्ण होत आहेत आणि कधी आपण सगळ्यांना आपण आई झाल्याचं सांगतोय असं तिला झालेलं असतं. आणि त्याच्यातच विक्रांतला संशय आलेला असतो. आता विक्रांत तिच्यावरती पाळत ठेवणार असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता फोन दाखवण्यासाठी ओवी जानकीला त्या कुंडीपाशी घेऊन येते. जेव्हा ओवी कुंडीपाशी येते त्यावेळेला ती कुंडी काढते आणि कुंडीच्या खालचा फोन गायब असतो. मग आता जानकी म्हणते, काय ग फोन कुठे आहे? ओवी सांगते, मी इथेच फोन ठेवला होता. मग त्याच वेळेला तिकडे आता ऐश्वर्या येते. ऐश्वर्याने तो फोन ऑलरेडी काढलेला असतो.
ऑलरेडी फोन काढल्यामुळे ऐश्वर्या विचार करते, चला बरं झालं, या सगळ्यामध्ये आता या मूर्ख ओवीने त्यांना आता सत्य सांगायच्या आधी मी फोन काढून घेतला ते बरं झालं, असं म्हणत ती खूप खुश होत असते. पण त्याच वेळेला तिकडे आता सारंग येतो आणि जानकी वहिनी तुम्ही ऐश्वर्याला पाहिलं का? यावरती जानकी म्हणते, आत्ताच कुठेतरी बाहेर निघून ती गेली होती, पण बाकी मला काही माहीत नाही आणि ती मला सांगून जाईल असं तर कधी होणारच नाहीये ना. यावरती आता इकडे तो म्हणतो, ठीक आहे मी तिला फोन लावून बघतो, असं म्हणत मग मात्र तो तिला फोन लावायला निघतो. पण ज्या वेळेला तो आता तिला कॉल लावत असतो तर तिचा फोन इथेच वाजतो. फोन वाजतो तो म्हणजे गार्डनमध्ये. मग आता ऐश्वर्या गडबडते, आत्ता जर का माझा फोन या सगळ्यामध्ये जर का यांनी पकडला तर माझं काही खरं नाहीये, असं म्हटल्यावरती मग आता ती ती लपवायला तो फोन फेकून देते. त्यावेळेला जानकी तिकडे येते आणि काय गं, तू तर आत्ता बाहेर गेली होतीस आणि आत्ता इकडे कशी काय? यावरती आता इकडे ती सांगते, का माझा माझी सवय माहिती आहे ना सारंग तुम्हाला, मी फोनवरती बोलता बोलता फिरत असते, माझ्या मैत्रिणीचा फोन आला आणि इथेच गोल गोल घुसमटत मी आता बसले होते आणि त्याच वेळेला तुम्ही इकडे आलात, असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते, काय हो तुम्हाला हिचं म्हणणं पटलंय का? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, कुणालाही माझं म्हणणं पटो किंवा न पटो, मला काय करायचंय, मला कुणाशी काहीही देणं घेणं नाहीये. यावरती मग आता जानकी म्हणते, हो का, पण तुझं जे काही चाललंय ना ते मला कळतंय, असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या जरा सावध होते आणि जे काही करायचं ते लवकरात लवकर करायला पाहिजे असं म्हणत ती आता ओवीला ट्रॅप करण्यासाठी पुढची युक्ती करते. धावत पळत एका खंडर ठिकाणी निघते. तिच्या मागे ओवी, तिच्या मागे जानकी. जानकीला गुंड अडवतात, ओवीला एका खंडरमध्ये टाकून आग लावली जाते. जानकी बेशुद्ध, तिकडे खंडरमध्ये ओवी. आता जानकी ओवीला कसं वाचवणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.